आपल्यासोबत आहेत धनंजय शिंदे, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आणि नेते, आणि त्याचप्रमाणे गोपाळ तिवारी, काँग्रेसचे नेते प्रवक्ते. थोड्याच वेळात आपल्यासोबत बाळासाहेब फाळके सुद्धा असतील, जे भाजपची सध्या खिंड लढवत आहेत, दिल्लीमध्ये आहेत. दोघांचंही सगळ्यांचं स्वागत. मी पहिल्यांदा गोपाळ तिवारी यांच्याकडे जाईन. गोपाळ तिवारीजी, काय कशा प्रकारे पाहताय सध्या चित्र? तरी ही दुहेरी लढत आहे असंच बघितलं जात आहे. काँग्रेसची अपेक्षा नेमकी किती आहे? 5 ते 10 आकडा वगैरे गाठला जाईल वगैरे अशा प्रकारे अपेक्षा आहेत का थेट सत्तेचा दावा आहे?
नाही नाही प्रसन्नजी, हे बघा, 100% आम्ही 2 आकड्याच्या खाली तर येत नाही किंवा काही जर असं म्हणणं तर ते फार आगंतुक कुठल्या गोष्टी ठरू नये. मला इको आवाज येतोय, इको येतोय, इको.
तुम्ही बोला, तुम्ही सलग बोला हवं तर कानातला माईक ईपी तुम्ही थोडासा बाजूला करून परत बोला तरी चालेल.
तर हां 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 तर मुद्दा असा आहे की 2013मध्ये जेव्हा अरविंद केजरीवाल पहिल्यांदा त्यावेळेला निवडून आले तेव्हा आम आदमी पक्षाला 29.49% मतं मिळाली होती आणि आम्हाला 24.55% मतं मिळाली होती. म्हणजे फक्त 4 ते 5% आम आदमी पक्षाला जास्त होती. परंतु आमच्या 8 जागा आल्या आणि त्यांच्या 28 जागा आल्या त्यावेळेला आणि भाजपच्या 31 जागा आल्या. 31 जागा त्यावेळेला आम्ही जाणीवपूर्वक अरविंद केजरीवालांना पाठिंबा दिला आणि त्यांचं सरकार बनलं. आणि 13 नंतर परत 15ला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये जनतेने एक मोठ्या विश्वासाने, मोठ्या अपेक्षेने केजरीवाल सर्वसाधारण माणसाचे पक्ष आहे, काहीतरी करतील या आशेने त्यांना 2 वेळा निवडून दिलं. पण त्याच्यानंतर जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केजरीवाल, भाजप जाऊन द्या, पण केजरीवालांनी शीला दीक्षितांवर जे जे आरोप केले होते, जे जे एकही सिद्ध करू शकले नाही, एक साधा आरोप सिद्ध करू शकले नाही. दिल्लीच्या जनतेला त्यांनी सांगितलं होतं, आता मोहल्ला क्लिनिक वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर तसं म्हणलं तर महापालिकेच्या लेवलच्या आहेत ह्या तशा ह्या गोष्टी, परंतु त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दिल्लीची हवा आणि यमुनेचं शुद्ध पाणी याविषयी अपेक्षा होती. 12-13 वर्ष देऊन सुद्धा ते झालेलं नाही. आज तिथली हवा अतिशय प्रदूषित आहे आणि नमामी गंगेचा प्रोजेक्टपैकी एक यमुनाचा रिव्हरचा प्रोजेक्ट, तर इकडे तर ते स्वतः आता सांगायला लागले की आपल्या अपयशाचं खापर ते म्हणायला लागले की त्या ठिकाणी विष मिळून वगैरे वगैरे अशा पद्धतीने जर जे बोलणं चालले आणि अँटी इन्कम्बन्सी म्हणजे मोर दॅन सफिशियंट वेळ त्यांना दिलाय, त्यामुळे काँग्रेसचा जनाधार तिथे पर्सेंटेज ऑफ वोट हे 100% वाढणार आहे आणि ते आपल्याला दिसून येईल, एवढंच म्हणतो मी.
बरं. मी धनंजय शिंदे यांच्याकडे सुद्धा जाईन. धनंजय शिंदेजी, आपला यावेळी मात्र अगदी ज्याला केक वॉक नावाचा इंग्लिश शब्द आहे, एक प्रकारचं असं परिस्थिती की तुम्हाला अगदी सहज जायचं आणि जिंकायचं आहे, तसं राहिलेलं नाहीये. आणि अगदी सत्ता जरी आली 35-40 जागांनी तरी सुद्धा मगाशी आमचे प्रतिनिधी सांगत होते त्याप्रमाणे सत्ता टिकवणं आणि पक्ष टिकवणं ही आव्हानं राहणार आहेत. काय मत आहे आपलं?
आम आदमी पक्षाने ही विधानसभेची निवडणूक आम्ही जे गेल्या 10 वर्षामध्ये दिल्लीमध्ये जे काम केलं, मुख्यतः शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी, महिला सुरक्षा ह्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती ती निवडणूक लढवली. पण त्याच वेळेस जर आपण विरोधी पक्ष जर बघितले तर त्यांनी ध्रुवीकरणाचं राजकारण करायचा प्रयत्न केला. गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून आमचे जे सिलेक्ट केलेले जे उमेदवार होते ते आणि पूर्णपणे पक्षाची यंत्रणा या निवडणुकीसाठी अत्यंत गंभीरपणे काम करत होती आणि म्हणून आम आदमी पक्षाचे जे उमेदवार होते ते सगळ्यात सर्वप्रथम आपण घोषित केले. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सकारात्मक राजकारण करून पुढे जायचा प्रयत्न केला, परंतु आमचा मुख्य जो पॉलिटिकल जो अपोनंट होता भारतीय जनता पक्ष, तर त्याने ज्या पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरण किंवा हिंसेच्या माध्यमातून ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला तो दिल्लीच्या जनतेला अजिबात मान्य नाही. आणि म्हणूनच आमच्या जे काही आम्ही काम केलेलं आहे, गेल्या 2 महिन्यांमध्ये जे काही काम केलेलं आहे त्याच्या आधारे आम्हाला अत्यंत आत्मविश्वास आहे. आमच्या इंटरनल सर्वेच्या नुसार आम आदमी पक्षाला साधारणपणे 50 पेक्षा जास्त जागा मिळतील, जिथे कम्फर्टेबली आम्ही जिंकू शकतो, आणि उरलेल्या ज्या 20 जागा आहेत त्या ठिकाणी एक बऱ्यापैकी लढत होईल असा आमचा इंटरनल सर्वे सांगतो.
बरं, आपल्यासोबत आता बाळासाहेब भालके सुद्धा आहेत भाजपची बाजू मांडण्यासाठी. बाळासाहेब, तुम्ही दिल्लीमध्ये आहात असं मला कळलं, काय तुम्हाला तिकडनं थेट फील्डवरनं काय सेन्स येतोय भाजपच्या बाबतीत? बाळासाहेब, तुम्ही बहुधा तुमचा माईक म्यूट ठेवलेला आहे. तुम्ही जर का जी मीटवरती किंवा झूमवर असाल तर तुम्ही माईक म्यूट ठेवलेला आहे.
नमस्कार, येतोय का आवाज?
हो, आता आवाज येतोय, बोला. दिल्लीमध्ये काय कसं पाहताय तुम्ही परिस्थिती भाजपची?
हां, नमस्कार. मी बाळासाहेब भालके. आता आम्ही विधानसभेच्या इलेक्शन करता ज्यावेळेस दिल्लीतल्या प्रत्येक विधानसभेतल्या वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचलो, त्यावेळेस लोकांच्या समस्या ज्यावेळेस ऐकल्या, म्हणजे त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं का म्हणजे सर्वसामान्य जनतेपासून सर्व लोक ॲक्चुअली जे सरकारमध्ये बसलेत, यांच्या या गोष्टीला पूर्णतः अक्षरशः वैतागलेले आहेत.
हम्म हम्म
त्यांना सुविधा मिळत नाहीयेत, ना पाण्याची सुविधा. त्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या लोकांना भेटलो, त्या लोकांचं सर्वांचं मत हेच होतं का हे जे सरकार आहे, हे सरकार आमच्या गरजा भागवू शकत नाही, आम्हाला ज्या लागणाऱ्या गोष्टी पूर्ण करू शकत नाही.
हम्म
आता आम्हाला पूर्णतः परिवर्तन करणं हाच एक पर्याय आहे आणि आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्यावर विश्वास ठेवून बीजेपीला आम्ही मत करणार आणि ह्यावेळेस दिल्लीमध्ये परिवर्तन करणार, हे आम्हाला एक आत्मविश्वास ज्यावेळेस वेगवेगळ्या लोकांमध्ये भेटल्यावरती जाणवला.
बरं. हम्म हम्म हम्म
आणि लोक ह्याच्या सरकारला आहेत अक्षरशः म्हणजे यांच्या कामकाजाच्या पद्धतीला आणि 10 वर्षात दिलेले जे काही आश्वासन असतील कोणते पूर्ण न केलेले असल्यामुळे जनता ही आता मोदीजी आणि बीजेपी कडून अपेक्षा करून वाट पाहत आहे तर दिल्ली मुक्त कशी होईल याच्या माध्यमातून आणि दिल्लीला एक चांगलं जे केंद्रामध्ये सरकार आहे तेच जर दिल्लीमध्ये आलं तर एक आम्हाला चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळू शकतात आणि दिल्ली एक याच्यातून एक प्रदूषण मुक्त म्हणा किंवा जे काय ट्रॅफिक मुक्त आहे, एक अपेक्षा ठेवून आज बीजेपीच्या मागे लोक उभे आहेत आणि ते तुम्हाला दिसेलच रिझल्ट मधून थोड्या वेळात.
बरं. बरं, आपल्यासोबत आता इथे माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत जयंत मायणकर, वरिष्ठ राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ संपादक. जयंत मायणकरजी, सुप्रभात आणि तुमचं स्वागत आहे. तिघांची मतं तुम्ही पाहिलेली आहेत, काय चित्र तुम्हाला कसं दिसतंय?
मला एक लक्षात ठेवा, मुळात इथे आप आणि भाजप ही जरी टक्कर असली असं आपल्याला आत्ताच्या निकालावरून जरी वाटत असलं तरीसुद्धा मुख्यत्वे माझ्या दृष्टीने काँग्रेसची एंट्री ही आपला त्याच्या मूळ राज्यात संपवण्याकरता.
हो.
याचं कारण असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये जो 1989ला एक डिफीट झालेला होता काँग्रेसचा, त्याच्यानंतर काँग्रेसला सर्वात मोठा फटका तो म्हणजे 2013ला दिल्लीत बसलेला आहे आणि त्याच्यानंतर 2014ला लगेच केंद्रातलंही सरकार गेलेलं आहे.
हो,
त्याच्यामुळे काँग्रेसने असं एक ठरवून ठेवलं, ते त्याच्याच करता आप आणि काँग्रेसचं अलायन्सही झालेलं नाही.
एक फक्त मध्ये तुम्हाला अडवतोय कारण अपडेट्स मला द्यावे लागतील. आत्ताचा आकडे जी काही कल हाती येतोय, कलानुसार आप 7 आणि भाजपची 9 जागांवर आघाडी आहे.
एक्झॅक्ट, म्हणजे याच्यात एक क्लिअर होत आहे की नेक टू नेक दोघांच्या मध्ये आहे, एकदम स्वीपिंग मेजॉरिटी ज्या प्रकारे आप 67ला वगैरे पोचलेला होता तसं काही याच्यात नसेल आणि ते एक प्रकारे काँग्रेसला रोखण्याचं काम आपला रोखण्याचं काम काँग्रेस करत आहे असं दिसतंय. आणि आपल्या आत्ता आपल्याही अँकरिंगमध्ये आलं आणि आधीच्या सांगितलेलं की याचे परिणाम पंजाबमध्ये आपचंच राज्य आहे, ज्या आपची ॲम्बिशन एकदम नॅशनल लेव्हलचा पक्ष म्हणून बनण्याकरता झालेली होती, त्याला रोखण्याकरता काँग्रेसनी याच्यात एक ट्रायंग्युलर लढत झालेली आहे.
हो हो हो,
आणि त्याला फक्त अजून एक कारण एवढंच देतो की गोवा आणि गुजरात सारख्या राज्यात जिथे आपचं काहीही काम नाही तिथे सुद्धा जेव्हा आपनी आपले उमेदवार उभे केलेले होते, परिणाम आपण पाहिला, गोव्यात काँग्रेसचा पराभव झाला काही 100-200 मतांनी आणि गुजरातमध्ये चक्क 17 जागांवर काँग्रेसला समाधान मानायला लागलं.
बरं, हो हो
मला असं वाटतं एक प्रकारे आप नक्की कोणाची टीम आहे हा प्रश्न पडावा, जे मीडियात नेहमी येतं की आप भाजपची बी टीम आहे का, आणि त्याच्यामुळे त्या ज्या पक्षाची सुरुवात, त्या पक्षाची सुरुवात ज्या राज्यातून झाली आहे तिथेच त्यांना एक प्रकारे संपवण्याचा काँग्रेस प्रयत्न करत आहे असं मला वाटतं.
हो हो. मला इकडे धनंजय शिंदेना विचारायचं आहे. धनंजय शिंदेजी, या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये एक आरोप सारखे होत होते, बी टीम, बी टीम, कोण कोणाची बी टीम आहे? म्हणजे इतकं की आम आदमी पार्टी म्हणाली की भाजप काँग्रेसची आहे, काँग्रेस भाजपची आहे, काँग्रेसचं म्हणणं होतं की आप भाजपची आहे आणि भाजपचं म्हणणं होतं की काय हे सगळे एकमेकांची मिलीभगत आहे, की भाजप आणि आप मिळून काँग्रेसला दूर ठेवते. पंजाबमध्ये हा प्रयोग होणार होता. माझा आपल्याला प्रश्न आहे, इंडिया आघाडी म्हणून जर का सामंजस्य दाखवलं असतं तर जरा चित्र थोडंसं अधिक टफ ठरलं असतं भाजपसाठी.
नाही, हे जे बी टीम ही जी टर्मिनॉलॉजी वापरली जाते, मला असं वाटतं की ती आपण जर गेल्या 10 वर्षात बघितलं तर वेगवेगळ्या संदर्भानुसार कधी बी टीम म्हणतात, कधी सी टीम म्हणतात. आम्ही जनतेची बी टीम आहोत हे आम्ही 2015, 2020 आणि आता सुद्धा दाखवून देणार आहोत. त्यामुळे या बी टीम या टर्मिनॉलॉजीला किंवा याच्यामुळे जनतेच्या मनात किंवा जर गोंधळ निर्माण होत असेल तर त्याला काही अर्थ राहत नाही. कारण तुम्ही बघा ना, भारतीय जनता पार्टी यावेळेस त्यांच्याकडे सांगण्यासारखे काहीच मुद्दे नव्हते.
हो.
म्हणजे इंग्रजीमध्ये एक शब्द आहे हेडलेस चिकन नावाचा. हेडलेस चिकन म्हणजे मुंडकं नसलेली कोंबडी. आता या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होता? तर त्याचं उत्तर असं की अमित शहांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली गेली. म्हणजे 10 वर्षानंतर सुद्धा काँग्रेसला आणि भारतीय जनता पक्षाला त्यांचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा मिळत नाहीये. आम्ही म्हणूनच सांगण्यासारखं काही नसल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या गेल्या महिनाभरामध्ये आमच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला
राहत चाहिए, महिलाओं के लिए सुरक्षा चाहिए और यहाँ जो इंफ्रास्ट्रक्चर है उसमें ज़रूर बदलाव चाहिए। और जो भी सरकार आएगी, मुझे ये पता है कि कांग्रेस पार्टी और कांग्रेस के जितने भी नेता हैं वो ज़रूर उनके साथ एकजुट होकर दिल्ली की प्रगति के लिए काम करेंगे और ज़रूर देखेंगे जो भी सरकार आएगी कि वो मेहनत करे, जो वादे किए वो पूरे करे और जो पोल्यूशन का सबसे बड़ा मुद्दा है उस पर ध्यान दीजिए। और अब जो ये लड़ाई कर रहे हैं और जो ये चल रहे हैं कि किसको खरीदा जा रहा है, किसको क्या हो रहा है, इस तरह की राजनीति नहीं होनी चाहिए। लोगों ने वोट डाला है, उसकी अहमियत है और ज़रूर जो पार्टी लोगों को चाहिए, जो भी पार्टी हो, वो लोगों के हित में काम करे, लोगों के लिए काम करे। और दिल्ली हमारा नेशनल कैपिटल है, पूरी दुनिया दिल्ली को देखती है और ज़रूर वो परेशान है कि जिस तरह की नई पीढ़ी भी पोल्यूशन से परेशान है, इंफ्रास्ट्रक्चर से परेशान है और जो महिला की सुरक्षा है उस पर ध्यान देना है और मतलब तब वो दिल्ली छोड़ के नहीं जाएंगे।
रॉबर्ट वड्रा बोलत होते काँग्रेसच्या बाजूने आणि भूमिका मांडत होते. सध्याची स्थिती आपण पाहतोय, भाजप आता 12 जागांवर, आम आदमी पार्टी 9 जागांवर आणि काँग्रेस 1 जागेवरती आघाडीवर आहे. 70 जागांची दिल्ली विधानसभा मतदारसंघ आहे आणि यावेळची लढत अतिशय जोरदार टक्कर होणार आहे हे स्पष्ट होत आहे. पुन्हा एकदा धनंजय शिंदे, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा, मला बाळासाहेब यांच्याकडेही जायचं दिल्लीला.
तर तुमचा मुद्दा असा की आम आदमी पक्ष आणि काँग्रेसने एकत्रित लढायला पाहिजे होती. राहता राहिला प्रश्न आम आदमी पक्ष आणि काँग्रेसने एकत्र लढायला पाहिजे होतं, अलायन्स म्हणून लढायला पाहिजे होतं. तर आम्ही इंडिया अलायन्सचे घटक होतो आणि आहोत, आणि इंडिया अलायन्स किंवा इंडिया आघाडी ही लोकसभेच्या निवडणुकीपुरती मर्यादित होती. त्याच वेळेस आपण पंजाब या राज्यामध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेस म्हणजे विरोधात लढलेली लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा. त्यामुळे विधानसभेची स्ट्रॅटजी किंवा विधानसभेची निवडणूक कशा पद्धतीने लढवायची हा प्रत्येक दोन्ही पक्षांचा इंडिपेंडंट असा निर्णय होता. आता या प्रक्रियेमध्ये म्हणजे मघाशी गोव्याचा किंवा गुजरातचा पण उल्लेख झाला, प्रत्येक राजकीय पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा एक संविधानिक अधिकार आहे. त्यामुळे ते वाढण्याच्या दृष्टीने त्या निवडणुकीमध्ये सहभागी होणं आणि आपल्या पद्धतीने प्रचार करणं हा अधिकार दिलेला आहे घटनेने.
हो.
परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये जर अशी कुठचा पक्ष जर स्वतःचा पक्ष वाढवायचा प्रयत्न करत असेल तर त्याला बी टीम वगैरे म्हणून डिस्क्रेडिट करणं याचं मी अजिबात समर्थन करत नाहीये, कारण तो प्रत्येक पक्षाचा संविधानिक अधिकार आहे.
हम्म. हम्म.
राहता राहिला प्रश्न दिल्लीपुरता जर बोलायचा झाला तर काँग्रेस पण आम आदमी पक्षाच्या विरोधात लढली, म्हणजे दिल्लीमध्ये तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले.
हम्म.
प्रत्येक पक्षाने आपली भूमिका लोकांपर्यंत मांडायचा प्रयत्न केला. आम्ही जनतेसाठी गेल्या 10 वर्षात जे काम केलं ते काम की राजनीती हे मुद्दे घेऊन गेलो आणि आम्ही त्या मुद्द्यांवरती म्हणजे लोकांना रिक्वेस्ट केली की आम्हाला तुम्ही मतं द्या. कारण दिल्लीतल्या जनतेचं तुम्हाला सांगतो, शिक्षण मोफत असल्यामुळे, आरोग्य व्यवस्था मोफत असल्यामुळे, महिलांना बस प्रवास मोफत असल्यामुळे 75% दिल्लीकरांना विजेचं बिल शून्य येतं, पाणी मोफत आहे.
हम्म. हम्म.
आणि एवढं सगळं करून सुद्धा दिल्लीचं बजेट हे सरप्लस बजेट आहे.
हम्म.
दिल्ली राज्य हे प्रॉफिटमध्ये चाललेलं आहे, देशातलं कदाचित एकमेव राज्य असेल. पण त्याच वेळेस भारतीय जनता पक्षाच्या अधिपत्याखालील राज्यांची जर अवस्था बघितली, महाराष्ट्रावरती 7 ते 7.5 लाख करोड रुपयाचं कर्ज आहे.
हो.
तशी स्थिती काँग्रेस शासित राज्यांमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी जनतेने अनुभवल्या आणि म्हणून यावेळेस जनतेला पटलं होतं की हे जे बोलतात तेच करून दाखवतात, आणि म्हणून जनता सुद्धा आम आदमी पक्षाच्या सोबत एकत्र येऊन निवडणूक आमच्या बाजूने लढली.
हम्म. बरं. बरं. हम्म.
आणि जेव्हा जेव्हा जनता निवडणूक लढते, निवडणूक हातात घेते, तेव्हा जगाच्या इतिहासात आपण बघितलेलं आहे की कितीही मोठी यंत्रणा जरी असली तरी.
बरं. धनंजय शिंदे यांना आशावाद आहे, मात्र सध्या आकडेवारी समोर येते आहे आणि आकडे आपल्याला बघावे लागतात. तर आकड्यांमध्ये आतिशी, केजरीवाल, सिसोदिया हे पिछाडीवर दिसत आहेत. सध्या पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू आहे, पोस्टल मतमोजणीत, आणि यामध्ये आपला धक्का सध्या तरी बघायला मिळतो. सध्या तरी शब्द फार महत्त्वाचा आहे, कारण तासाभरात गोष्टी बदलू शकतात.
आणि हेही बघावं लागेल कोणाला किती जागा मिळतात. पण यामध्ये माईणकरजी हे असंही म्हटलं जात आहे, मगाशी आमचे प्रतिनिधी सांगत होते की अगदी आपची सत्ता आली पण ती 35-40च्या हिशोबाने आली, म्हणजे काठावरचं बहुमत, तरी पुढची 5 वर्ष 1-1.5 काय असेल ते सारखं ते ऑपरेशनची चर्चा चालूच राहणार आहे.
अगदी बरोबर. हो, ही तर सुरू राहणारच.
हो
अगदी म्हणजे आत्ता लोकसभेतले आपल्याही शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे 9चे 6 जाणार का ही कालपासून आपल्याकडे चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे ऑपरेशन हे तर ही चर्चा सुरू राहणारच. पण सध्या जे काही इंडिकेशन्स आपल्याला दिसत आहेत ते जसं तो आकडा सांगितला तो अगदी बरोबर आहे. 35 ते 40च्या दरम्यान कुठेतरी आप ते भाजप राहू शकतं, आप राहण्याची शक्यता नाही हेही वाटत आहे.
हो
पण त्याचबरोबर मगाशी जो उल्लेख झाला तो सांगतो की ठीक आहे, डेमोक्रॅटिकली तुम्हाला कुठल्याही जागी जाऊन लढण्याचा अधिकार आहे, पण जरा गोव्यामध्ये जाऊन बघा, गोव्यामध्ये विक्टरी मार्जिन असते 100, 200, 500, 1000. अशा वेळेस ज्या पक्षांचा त्या एरियाशी काहीही अगदी बादरायण संबंध नसलेले तृणमूल काँग्रेस आणि आप तिथे येऊन लढतात आणि काँग्रेसचा कॅन्डिडेट जर का 400-500 मतांनी डिफीट होत असेल तर याचा क्लिअर अर्थ असा, हा बी टीम तुम्ही म्हणू नका, तुम्ही कोणाला मान्य करू नका, पण तसं एक पत्रकार म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे, एवढंच खरं आहे.
हो बरोबर हो.